नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज तारीख आहे 7/2/2024. बँक निफ्टीमध्ये आपण सेल साईडला जाणार आहोत. कॅन्डल टाईम आहे 9:21. ओके, त्याचा लो आहे 46,215. ठीक आहे, ऑर्डर आपण प्लेस करून ठेवूया. 46,200ला सेल साईडला 60 क्वांटिटी. ठीक आहे, इथं बघू शकता पेंडिंग ऑर्डर आपण प्लेस केलेली आहे, बघून घ्या एकदा. आणि चार्टवरती थोडंसं ड्रॉइंग करतो मी, लाईन आखलेली आहे, ॲरो वगैरे मार्क करतो. इथे बघू शकता तुम्ही, ही कॅन्डल होती आपली 9:18ची. टाईम फ्रेम आहे 3 मिनटावरती आज घेतलेला आहे. ओके, ऑर्डर ट्रिगर झाली आपली. इथे पाहू शकता ऑर्डर आपली ट्रिगर आहे. सुपर मोमेंटम आलेला आहे, बघू शकता तुम्ही. एकाच कॅन्डलमध्ये 2000च्या पुढे पण प्रॉफिट गेलेला होता. स्टॉप लॉस हंटिंग हाच प्रकार झाल्यासारखा तुम्ही चार्टवरती पाहू शकता. इथं टार्गेट आपण प्लेस करतो. 80 होतं, आपण 90 केलं आहे. जवळजवळ 2500च्या पुढे प्रॉफिट दाखवून गेलेला होता. ठीक आहे, काय हरकत नाही. ज्यावेळेस असे टाईम येईल की आपल्याला तिथं प्राईज थांबती आहे, तिथे बुक करून घ्यायचं आपल्याला. हे तुम्ही बुक करू शकता. आपण कॉल पुढपर्यंत नेणार आहोत.
थोडाफार कॉल आपला ॲक्टिव्ह झाल्याच्यानंतर अगेन्स्टमध्ये जाऊ शकतो. असं काही नाही की घेतल्या घेतल्या तिथूनच वर जाईल किंवा तिथून घेतल्या घेतल्या खाली जाईल, असं कधीच मार्केट चालत नाही. त्यामुळे तुम्ही समजू नका काही, किंवा इक्का दुक्का ट्रेडिंगचं नाही आहे आपलं हे काही लॉजिकनेच आपले ट्रेड घेतले जातात. फक्त थांबायचं कुठं हे कळलं पाहिजे फक्त, बस, बाकी काही नाही. मी तर म्हणतो एंट्री परफेक्ट जरी नसेल तरी तुम्हाला एखादा स्क्रिप्टचा तुम्हाला ट्रेंड माहिती असेल ना, तरी पण तुम्ही पेशन्स असेल तर तुम्ही त्यामध्ये 100% पैसे कमवू शकता. काही ना काहीतरी रोज डेली चेक करूया, नसेल तर आपण समोर समोर बुक करूया. इथे पाहू शकता तुम्ही 46,200ला आपली एंट्री होती. टायमिंग पण इथे खाली बघू शकता तुम्ही, 9:27ला आपली एंट्री झाली होती. 10:05ला आपलं टार्गेट अचीव झालेलं होतं. इथं तुम्ही खाली टायमिंग सहित तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला 6,600चा प्रॉफिट झालेला आहे. ओके, चांगला कॉल झालेला आहे सकाळी सकाळी. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर जरूर भरभरून त्याला लाईक शेअर करत जावा. ओके, पुढचा कुठला कॉल बनला तर तो अपडेट होईल. ओके, किंवा कमोडिटीमध्ये एखादा कुठला झाला तर तोही आपण रेकॉर्ड करणार आहोत. आपण हे व्हिडिओ सगळे एज्युकेशन पर्पजसाठी आपण बनवत आहोत, हे पण लक्षात ठेवा. आपण कशाला मोटिवेट करत नाही की रिअल ट्रेडिंगमध्ये तुम्ही करा वगैरे किंवा काय. एक प्रॅक्टिस आपण शिकवतोय पेपर ट्रेड थ्रू. ओके, बघू शकता इथे तुम्ही, परत एकदा दाखवतोय, तुम्ही तुमच्या चार्टवरती बघून घ्या. आता व्हिडिओ जर संपवतोय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.